धनंजय मुंडेंचा राजीनामासाठी सुरेश धसांनी फार जोरदार लावून दिलं. सुरेश धसांनी अनेक सत्यता मांडली होती धनंजय मुंडेंच्या विरुद्ध. हे सुरेश धसांनी जाहीरपणे सांगितलेलं स्टेटमेंट आहे की धनंजय मुंडेंनी त्यांच्या घरात ती मीटिंग झाली, वाल्मिकी कराड, त्याच्यानंतर कुलकर्णी आणि शुक्ला अधिकारी, हे शुक्ला आणि अजून एक दोघं अधिकारी यांनी तीन कोटी खंडणी मागितली होती, ती दोन कोटीवर आली. dhananjay munde आज इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने तिथं अडकलेले आहेत की इवन त्या करुणा मुंडेंचं नाव ॲफिडेव्हिटमध्ये, चोवीसच्या ॲफिडेव्हिटमध्ये न घातल्याने सुद्धा dhananjay munde अडचणीत आहेत, त्यांना नोटीस पाठवली गेलेली. फडणवीसांवर दुहेरी जबाबदारी आहे. गेले साडेसात वर्ष ते गृहमंत्री आहेत आणि दुसरी गोष्ट ते आता सी एम पण आहेत.
नमस्कार. आज डिजिटल रणसिंगच्या प्लॅटफॉर्मवरती ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि सामाजिक कार्याचे राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ असा अनुभव असलेले माननीय हेमंत पाटील आपल्याबरोबर आलेले आहेत. बऱ्याच दिवसापासून मस्साजोगचा विषय गाजतोय आणि कालच मस्साजोगच्या विषय ज्यांनी लावून धरला होता, बरंच त्याच्यावरती रणकंद माजवलं, असे suresh dhas आमदार साहेब आणि जे विक्टीम म्हणजे ज्यांच्याकडे ह्याच्या संशयाची सुई जाते की ज्यांच्यामुळे हे घडलं असावं असा जो संशय व्यक्त केला जातो, असे माननीय नामदार dhananjay munde या दोघांची भेट बी जे पीचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री महोदय माननीय बावनकुळे साहेब यांच्या घरी झाली. प्रदीर्घ अशी बैठक झाली, साडेचार तासाची बैठक झाली, अशा सगळीकडे बातम्या आलेल्या आहेत. तर याच्यावरती बरंच रणकंद माजलेलं आहे, विषय मतमतांतर चालू झालेले आहेत, धसांच्याबद्दल बरंचसं नाराजी मोठ्या प्रमाणावरती लोकांच्यात व्यक्त होत आहे. याबद्दल पाटील साहेब आपलं काय मत आहे आपण सांगावं.
नमस्कार. काल साडेचार तास जी मीटिंग झाली ती धनंजय मुंडेंच्या घरी झाली मीटिंग. ॲक्च्युली ती मीटिंगच होती. उगाच आता कितीही suresh dhas म्हणत असतील की मी बघायला गेलो, ते पेशंट होते वगैरे, पण पेशंटला बघायला कोण साडेचार तास वेळ घालवत नाही. ती बावनकुळे अध्यक्ष त्यांनी मुंडेंच्या घरात, धनंजय मुंडेंच्या घरात ती मीटिंग घडवून आणली. दोघांच्यात जे जोरात आत्ता चाललं होतं मस्साजोगवरनं त्याच्याबद्दल काहीतरी सेटलमेंट झाली असं काहीतरी चर्चा सुरू आहे, पण ती त्याच दृष्टिकोनातून केली होती.
सुरुवातीला आपल्याला बघायला पाहिजे की जी ही घटना झाली ही देशमुखांची, म्हणजे देशमुखांची जी हत्या झाली ती साधारण नऊ डिसेंबरला हत्या झाली देशमुखांची. ते सरपंच असताना हत्या झाली आणि अतिशय विकृत पद्धतीने ती हत्या केली गेली. त्याच्यामुळे त्याचा गांभीर्य खूप वाढलं. म्हणजे स एका सरपंच पदावर असलेल्या व्यक्तीला इतक्या वाईट पद्धतीने मारणं आणि तेही त्यांनी विरोध केला खंडणीला म्हणून ती हत्या झाली. आणि त्या वाईट पद्धतीने त्याचं शव हे करणं, अवयव काढणं, त्याच्यावर हॅरासमेंट करणं, ह्याच्यामुळे मग तो सगळ्या महाराष्ट्राभर चीड निर्माण झाली. असं महाराष्ट्रात फारसं कधी घडलेलं नाही आहे. तर त्यासाठी suresh dhas मग बाकीच्या लोकांनी, काही लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला आणि तो ब अनेक गोष्टीमध्ये ते अनेक प्रकारे ते सिद्ध होत होतं की याच्या मागे वाल्मिकी कराड आहेत आणि dhananjay munde आहेत. ती धनंजय मुंडेची पूर्ण टीमच आहे. मग धनंजय मुंडेंचा राजीनामासाठी सुरेश धसांनी फार जोरदार लावून दिलं. त्या ह्याच्यामध्ये सुरेश धसांनी चार ठिकाणी भाषणं केली. उस्मानाबादला केली, पुण्यामध्ये केली, त्याच्यानंतर बीडला केली. मोठी बीडला सर्व प म्हणजे लोकांची, सर्व पक्षीय म्हणता येणार नाही, परंतु लोकांनी उत्स्फूर्तपणे बीडला मोर्चा काढला होता. फार विराट मोर्चा होता तो. तर त्या ह्याच्यामध्ये सुरेश धसांनी अनेक सत्यता मांडली होती धनंजय मुंडेंच्या विरुद्ध. हे सुरेश धसांनी जाहीरपणे सांगितलेलं स्टेटमेंट आहे की धनंजय मुंडेंनी त्यांच्या घरात ती मीटिंग झाली, वाल्मिकी कराड, त्याच्यानंतर कुलकर्णी आणि शुक्ला अधिकारी, हे शुक्ला आणि अजून एक दोघं अधिकारी यांनी तीन कोटी खंडणी मागितली होती, ती दोन कोटीवर आली. ही मीटिंग धनंजय मुंडेंनी मुंडेंच्या घरी झाली असं हे श सुरेश धसांनी जाहीर केलं होतं. बरेच काही पुरावे पण जाहीर केले होते. म्हणजे इतर गोष्टीमध्ये जसं चौऱ्याहत्तर कोटीचे रस्त्याचे असतील किंवा साठ कोटींचे रस्तेच झाले नाहीत आणि बिलं उचललेली आहेत, हे प्रकरण काढलं सुरेश धसांनी. त्याच्याबरोबरच इतकं अंजली दमानिया यांनी सु ह्यांची काही प्रकरणं काढली, मुंडेंची, धनंजय मुंडेंची प्रकरणं काढली. त्यामध्ये भ्रष्टाचार असेल किंवा इतर कुठलेही ॲलिगेशन असेल, ऑफिस ऑफ प्रॉफिटचं ॲलिगेशन असेल. ऑफिस ऑफ प्रॉ प्रॉफिटचं ॲलिगेशन म्हणजे आमदार पदावर असताना त्यांची आणि त्यांच्या dhananjay munde आणि त्यांच्या मिसेसची कंपनी आहे, त्या कंपनीनी सरकारी कॉ कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे असा आरोप अंजली दमानिया यांनी विथ पुराव्यासहित केला. म्हणजे आमदारकी रद्द होण्याच्या टोकापर्यंत हे प्रकरण आहे. म्हणजे रद्द एका मिनिटात होऊ शकते इतकं तो डेंजर प्रकरण आहे. मंत्रिपदाचं तर वेगळेच किस्सा. सुरेश धसांनी असेच आरोप केले होते. सुरेश धसांनी नाव न घेता आकाच्या आकाला असं त्यांनी वारंवार म्हटलं होतं. एकदा मुन्नी म्हटलं होतं. आपल्याला आठवत असेल मीडियाच्या समोर येऊन की मुन्नीला कळतंय मी काय म्हणतोय ते, असं त्यांनी आकाच्या आका, आका म्हणजे कोण तर क आपलं हा क कराड, वाल्मिकी कराड, आणि मग आकाचा आका म्हणजे कोण तर dhananjay munde.
वाल्मिक कराड वाल्मिक कराड.
आता dhananjay munde आणि वाल्मिकी कराड यांचे संबंध व्यावसायिक आहेत आणि अनेक ह्याच्यात आहेत, हे आपल्याला सर्वश्रुत आहोत. तर सुरेश धसांनी ते इतकं प्रकरण जोरात लावून धरलं होतं गेले साठ दिवसात. त्याच्याबरोबरच आता मग धनंजय मुंडेंची प्रकरणं काढलेली करुणा मुंडेमध्येच पुढे आल्या. धरुणा धनंजय मुंडेंच्या प पहिल्या पत्नी म्हणतात त्या, ऑफिशियली नाही पण लिव्हिंगमध्ये होत्या आणि आधी होत्या त्या, आणि त्यांना पोटगी पण परवा दिवशी कोर्टाने दिली. त्यांनी अनेक मुद्दे मीडियासमोर मांडले, त्यांनी अनेक अत्याचार मीडियासमोर मांडले जे धनंजय मुंडेंनी केले होते आजपर्यंत त्यांच्यावर. त्याच्यामुळे dhananjay munde आज इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने तिथं अडकलेले आहेत की इवन त्या करुणा मुंडेंचं नाव ॲफिडेव्हिटमध्ये चोवीसच्या ॲफिडेव्हिटमध्ये न घातल्याने सुद्धा dhananjay munde अडचणीत आहेत, त्यांना नोटीस पाठवली गेलेली. सो इतका सखोल त्याच्यामध्ये प्रत्येकजण उतरला धनंजय मुंडेंच्या विरुद्ध असेल किंवा वाल्मिकी कराड आणि इतर सगळ्यांच्या त्यांची इतर सगळी टोळी जी आत्महत्या आहे आत्ता त्यांच्या विरुद्ध उतरलेत. असं असताना ह्यांनी अचानक भेट घेणं सुरेश धसांनी हे संशयास्पद, फार मोठ्या प्रमाणात संशयास्पद आहे. पण त्याला ते काही उत्तर पण देऊ शकले नाहीत. म्हणजे त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं धनंजय मुंडेंचं, त्या फार किरकोळ ती गोष्ट आहे, त्याच्यासाठी ते जाऊन तिथं भेटले. साडेचार तास कुठल्या पेशंटला भेटू शकत नाही ना. पेशंट असेल तर एक पंधरा मिनटं भेट घेईल, कसं आहे बाबा काय चांगलं आहे, एक तर मित्रत्वाची ती भेट असेल किंवा त्या याच्या प्रकरणामध्ये ह्यांना काहीतरी हे सांगायचं असेल की बाबा तू असं कर मी असं करतो, तू असं नको करू मी असं नको करू. हे प्रकरण गेले दोन महिने चालू आहे, तरीसुद्धा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अजितदादा पुरावे नाहीत म्हणून राजीनामा घ्यायला तयार नाही. इनफॅक्ट अजितदादांनी राष्ट्रवादी पक्षाला ज्या आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या निवडणुकीत एक कमिटी बनवली आणि त्या कमिटीमध्ये अजितदादांनी धनंजय मुंडेंना घेतलं. म्हणजे एक प्रकारचं ते प्रमोशनच आहे. वास्तविक पाहता अख्खा महाराष्ट्र ओरडतोय की डिमोशन व्हायला पाहिजे, म्हणजे राजीनामा द्यायला पाहिजे. कमीत कमी राजीनामा तर त्यांनी द्यावा. प्रकरण बाजूला झाल्यावर नंतर काय त्यांना परत मंत्रिमंडळात घ्यावं, परंतु राजीनामा सुद्धा आज त्यांचा अजित पवार घेत नाहीत. तेच भाग देवेंद्र फडणवीस. परंतु गमतीचा भाग असा आहे की हे सगळं प्रकरण राष्ट्रवादीच्या भोवती फिरतंय. वास्तविक पाहता देवेंद्र फडणवीस याच्यामध्ये त्यांच्याबद्दल कोणीच बोलायला तयार नाही. suresh dhas त्यांच्याच पक्षाचे आहेत, त्यामुळे ते बोलतच नाहीत. अंजली दमानिया फक्त dhananjay munde आणि अजित पवारवर ॲलिगेशन करतात, फडणवीसवर फारसं काही बोलतच नाही. खरं तर हा विषय सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे हा विषय देवेंद्र फडणवीसांचा आहे.
याच्यामध्ये इतर कुणाचाही विषय नाही, हा मुख्य विषय हा देवेंद्र फडणवीस आहे. त्यांच्याकडे गृह खातं आहे, गेले साडेसात वर्ष गृह खातं ते सांभाळत आहेत. त्यांना लक्षात नव्हती का परळीची एवढी गुंडगिरी चालू आहे, एक एक गोष्टी आल्यात बाहेर सगळ्यांच्या. त्यामध्ये अजून एक मुंडे नावाच्या एक वर्षापूर्वी मुंडे नावाच्या व्यक्तीचा अपहरण आणि मारण सेम किस्सा झाला, त्याचा मर्डर झाला. त्याचे आता आई आणि त्याची मुलगी आणि फॅमिली पत्नी पोलिसांना म्हणते चौकशी करा. म्हणजे इतक्या लेवलपर्यंत ते चालू आहे. त्याच्यापेक्षा पुढची हाईट म्हणजे त्या लोकांनी तिथंच या वाल्मिकी कराडच्या टोळीनी म हे जे प्रमोद महाजनांचा लहान बंधू आहे, ज्यांनी प्रवीण महाजन, ज्यांनी ते आता एक्सपायर झाले, ज्यांनी ते प्रमोद महाजनावर गोळीबार केला होता, त्यांच्या पत्नीची जागा दमदाटी करून दहशत करून ती ताब्यात घेतली. दहशत करून म्हणजे त्यांना बोलवलं तिकडे हॉटेलमध्ये आणि तिथं त्यांना बंद केलं, हॉटेलमध्ये जाऊ शकत नाही तुम्ही, इतक्या वाईट पद्धतीने त्या महिलेला ह्यांनी महिलेला हॅरॅसमेंट करून ती जागा घेतलेली आहे. म्हणजे हे कितीतरी किस्से आता समोर येत आहेत आणि ह्याला जबाबदार कोण असेल तर ह्याला पहिला जबाबदार फडणवीस आहेत. धनंजय मुंडेंना फळ वाढू कुणी दिलं, तिथली गुंडगिरी वाढू कुणी दिली, चला dhananjay munde आपण बाजूला करू. आज फक्त हे suresh dhas हे राजकीय दृष्टिकोनातून बघतायत तिकडे, बाकीचे तर बंदच झाले. मुख्य म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा हा एक भाग झाला, परंतु तिथली जी दहशत आहे, गुंडगिरी आहे, हा दुसरा भाग आहे. आणि तिसरा भाग त्या संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे. पण दुर्दैवाने फक्त आता वर्तुळ तिथेच फिरतं dhananjay munde आणि त्यांचा राजीनामा, आणि dhananjay munde सोडून दुसरीकडे हे केसच जात नाहीये. पोलीसच फारसं त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह नाही. पोलिसांना तो कृष्णा आंधळे अजून सापडला नाही, तो घुलेचा मोबाईल सापडला नाही. म्हणजे हे चाललंय काय? हे अतिशय म्हणजे आपण फक्त पूर्वी म्हणायचो बिहार किंवा नॉर्थ नॉर्थमध्ये जे चालतं गुंडगिरी, दहशतवाद वगैरे, हा त्याच्यापेक्षा डोक्याने केलेला दहशतवाद आहे महाराष्ट्रामध्ये आणि तो सर्वात जास्त खतरनाक आहे. म्हणजे सुरेश धसांनी भेटायचं काही कारण नव्हतं, काय सेटलमेंट करायचं कारणच नव्हतं. कदाचित त्यांना सांगितलं असेल फडणवीसांनी, बावनकुळेंना घेऊन ते मीटिंग करताय. म्हणजे असं नाही की बावनकुळे आणि suresh dhas आणि dhananjay munde हे तिघं त्याच्या घरी जाऊन मीटिंग करतात. त्याच्यापेक्षा ह्याच्यासारखं दुर्दैव नाही कुठलं.
आणि परत suresh dhas मीडियासमोर येऊन जोरात म्हणतात की ही बातमी कळलीच कुणाला कशी? अरे बातमी कळली कशी नाही, कशी तुमच्याकडे लीक झाली? आणि ती बातमी लीक झाल्या झाल्या बावनकुळेंनी डायरेक्ट हे केलं की चार साडेचार तास आम्ही बसलो होतो. पण suresh dhas मानायला सुरुवातीला तयारच नव्हते. बावनकुळेंनी बाईटच दिला होता, चार साडेचार तास आम्ही बसलेलो होतो. म्हणजे काय, कुठे कुठे चाललंय?
जाहीर.
बरं, त्याच्या पुढची हाईट म्हणजे धस म्हणतात की ह्या माणसाला एखादा आजारी माणसाला काय भेटायला जाऊ नये का? अहो आजारी माणूस तो नाहीच आहे. तुम्ही त्याला जे म्हणजे काय आता महाराष्ट्रामध्ये कुठल्या पद्धतीने राजकारण आणि गुन्हेगारीकरण चाललंय की गुन्हेगारांना हे गुन्हेगारांना पाठीशी घालणं चाललंय हे सगळ्या प्रकरणात. मी तुम्हाला काल दु म्हणजे दोन दिवसापूर्वीच मी एक उदाहरण सांगितलं होतं की पुण्यातल्या ज्या शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांना पुण्यातल्या राहुल सोलापूरकर अभिनेत्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्यांना अपमानास्पद वक्तव्य केलं होतं, त्याच्या घराबाहेर सिक्युरिटी केली, त्याला अभय दिलं. म्हणजे ह्याच्यासारखे जोक नाही. तीच गोष्ट परळी आणि बीडमध्ये चाललंय. म्हणजे सुरुवातीला ज्या आवेशाने, ज्या त्वेषाने धसांनी त्याच्यावर लावून धरलं होतं, तो धसांचा आवेश गेला कुठे? मग ते खोटे होते का? आजही कोणी राजीनामा तो सोडा, राजीनामा तर फार वेगळा विषय आहे, परंतु त्या तिथली तुम्ही गुंडगिरी संपवणार कशी? म्हणून म्हटलं की तीन विषय आहेत त्या या सगळ्या बीडच्या प्रकरणामध्ये. एक तर तुमचं राजकीय काय, तुम्ही तुमचे हेवेदावे करा, परंतु ही गुंडगिरी दहशतवाद संपला पाहिजे, आणि दुसरं संतोष देशमुखांना न्यायच मिळाला पाहिजे आणि अशी परत घटना घडू नये म्हणून पोलिसांनी, म्हणून मी जास्त का म्हटलं की फडणवीसांवर दुहेरी जबाबदारी आहे. गेले साडेसात वर्ष ते गृहमंत्री आहेत आणि दुसरी गोष्ट ते आता सी एम पण आहेत. त्यातलीच आज तुम्हाला बघितलं तर साडेसातमध्ये पाच वर्ष स्वतः सी एम होते, डेप्युटी सी एम होते. मग त्यांच्या काळात हे सगळं त्यांच्या काळातच पोलीस डिपार्टमेंट हलतंय. उगाच नावाला आपलं त्यांनी सांगायचं एस आय टी नेमली आहे, सी आय डी नेमली आहे, माजी न्यायमूर्ती नेमला, अहो त्याचा उपयोग काय? तुम्ही त्या एवढ्या सगळ्याकडनं जे बेसिक मिळाले त्या पुराव्याच्या पुढे गेलात का? कोर्टात तर टिकण्यासारखी गोष्ट पाहिजे ना तुम्हाला. म्हणून मी म्हणतो की हे सगळं घडून आणलं जात आहे, हे सगळं टाइमपास केल्यासारखं करतायत. आज मनोज जरांगेंनी एक स्टेटमेंट केलं की हे सगळं काही होणार नाही, ह्या सगळ्यांना काही दिवसांनी लोक विसरतील, ह्या सगळ्यांना पुरावे कच्चे सादर केले जातील पोलिसांकडनं आणि ते निर्दोष सुटतील.
म्हणजे बी जे पीची एक मागे जाहिरात होती, मला वाटतं साधारण चौदा साली होती, कुठं नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र माझा.
बरोबर.
तर कुठे नेऊन ठेवला हा महाराष्ट्र आता?
शंभर टक्के आता तीच विचारायची वेळ आली, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा पूर्ण. तुम्ही म्हणजे आता आपण फक्त ह्या मस्साजोगची एवढी एकच केस बघतोय, म्हणजे म्हणून मी तुम्हाला परत परत तेच म्हटलं की अंजली दमानिया फक्त धनंजय मुंडेंना टार्गेट करते, आज ती अजित पवारांवर आली. पण ज्यांच्या हातात, ज्यांनी कंट्रोल करायचा त्यांच्या हातात कंट्रोल आहे, ज्यांनी ॲक्शन मोडवर यायचे त्या देवेंद्र फडणवीसला एकही जण ह्या नेत्यापैकी बोलत नाही एक्सेप्ट मनोज जरांगे. परंतु गृहमंत्री म्हणून पोलिसांचं पूर्ण गृह खातं त्यांच्याकडे आहे ना, साडेसात वर्ष आहे, बरं आत्ता नाही, मग त्यांच्याकडे त्यांची जबाबदारी केवढी आहे की तिथं कुठला तपास चालू आहे, का तपास तिथं हे घटनाच कशी घडली हे इथपासनं का तपास चालू आहे, कुठला तपास चालू आहे, त्यांनी खरं तर हे पुरावे समोर ठेवूनच धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे होता.
गृह खाते त्यांच्याकडेच
त्यांनी समोर ठेवून, म्हणजे त्याच्यापेक्षा गंमत म्हणजे वाल्मिकी कराडवर फक्त खंडणीचा गुन्हा नोंदवला आहे, खरं तर तो बॉस आहे या सगळ्यांचा, हे अनेक प्रकरणात उघड आहे ते. वाल्मिकी कराड त्या नुसता बॉस नाही आहे, तर वाल्मिकी कराडला जे व्हिडिओ बघितले पोलिसांनी अटक केली आणि त्या कोर्टात नेताना ते दोन्ही हात मोकळे, म्हणजे त्यालाच सिक्युरिटी दिली की काय हे असं तोच व्ही आय पी झाला अशा पद्धतीने वावरत होता. आता लेटेस्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते व्हिडिओ फिरत होते, ते बोलायचं कोणीही डेअरिंग केलं नाही. ते म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक बूथ dhananjay munde आणि त्यांच्या ह्या सगळ्या कराड ह्या सगळ्या साथीदारांनी हे केले, म्हणजे ताब्यात घेतले होते इलेक्शनला, कॅप्चर केले होते.
कॅप्चर केले, बूथ कॅप्चर केले.
तर कैलास फडचा तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याच्या मुलाचा रिव्हॉल्वर घेऊन मारहाण करून त्या लोकांनाच तिथपर्यंत जाऊ दिलं नाही, विरोधी पक्षाच्या उमेदवारांना नाही, कुणालाच नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांना नाही बूथवर येऊन दिलं. आणि हेच टोळकी असे व्हिडिओ व्हायरल झालेत, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. त्याला मला वाटतं त्याला अटक केली पण आहे कैलास फडला, चौदा दिवसाची काहीतरी पोलीस का न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. परंतु हे किती डेंजर आहे, इथं निवडणुका होऊ द्यायच्या नाही, झाल्या तर ते आम्हीच. इथं लोकांनी काय करायचं नाही, लोकांनी काय केलं, मध्ये आले काय बोललं तर त्यांना आम्ही मारून टाकू, आमच्यामध्ये आले तर. म्हणजे हा दहशतवाद, इथं राजकारण कोणी काय करायचं नाही, इथं भ्रष्टाचार करणार तो आम्हीच करणार, हे कुठल्या लेवलला आहे? ही माणुसकीला म्हणजे हाच आपण बीडमधला म्हणतो गोष्ट, कदाचित अजून कुठेही काही झालं असेल ते अजून ओपन नाही झालेली, पण ही जर घटना अजून महाराष्ट्रभर पसरली तर महाराष्ट्र संपला. महाराष्ट्रामध्ये डोक्याने चालणे म्हणजे हुशार पण लोक आहेत, सुसंस्कृत पण लोक आहेत, परंतु सुसंस्कृत आणि हुशार लोक जर क्रिमिनल झाली तर ती सर्वात डेंजर लोक असतात.
बरोबर.
म्हणजे क्रिमिनलमध्ये भावनिक होऊन क्राईम करणारी गोष्ट वेगळी, परंतु ही हुशार आहेत महाराष्ट्रामध्ये, ते सगळं बिहार तिकडं क्रिमिनल चालत असेल भावनिक होऊन, त्याच्यापेक्षा डेंजर महाराष्ट्र होईल. जाता जाता एवढं एकच गोष्ट मी सांगतो की ह्याच सुरेश धसांनी परभणीच्या केसमध्ये, त्या सोनावणेच्या केसमध्ये पोलिसांना माफ करा असं स्टेटमेंट केलं आहे, ज्या पोलिसांनी त्याचा म मर्डर केला पोलीस चौकीत. आता कदाचित हे तेच सांगायला गेले असतील धनंजय मुंडेला की आता तुला मी माफ करतो, तुला मी सगळं स्टेजवर सांगतो, धनंजय मुंडेला सुद्धा माफ करा.